नमस्कार मित्रांनो, हा आहे खरा घटनांवर आधारित पॉडकास्ट जो की माझ्या आजीच्या आयुष्यात घडलेला आहे. जी माझी आजी आज तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करणार आहे, ती खरी horror story आहे जी माझ्या आजीच्या सासऱ्यासोबत घडलेली आहे. ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. आता मी गोष्टीला जास्त उशीर नाही करत. माझी आजी आता लगेच तुम्हाला गोष्ट सांगण्यास तयार आहे.
आमच्या जमान्यामध्ये आमच्या सासू सासऱ्या सासऱ्या संग घडलेली ही सत्य घटना आहे. त्यांना पहिले काय होते, गाड्या घोड्या होत्या, म्हणजे घोडेवर घोडीवर ते जायचे. आता एक दिवस दोन मित्र दोन मित्र ते घोडीवर बसून अ, निघाले.
हो.
आता जाता जाता हे गाव तर ते गाव, ते गाव ते गाव हिंडत राहिले. आता हिंडता हिंडता त्यांना रात्र झाली. आता रात्र झाल्याच्या नंतर काय झालं, त्यांना खूप भूक लागली. आता काय करावं बरं, इथं कोणी दिसेना, अंधार पडलेला. आता काय करावं. एक त्यांना मोठा असा मस्त बंगला लागला असं.
वाह!
हो, त्या बंगला होता ब्राह्मणाचा. ब्राह्मणाचा बंगला होता. ते शिरले बंगल्यात. अरे म्हणे, इथं मोठा बंगला आहे म्हणे, चला म्हणे याच्यात काहीतरी आपली सोय लागन खाण्यापिण्याची.
हां.
पाहिलं तर तिथं सगळ्या ब्राह्मणी होत्या. ब्राह्मणी होत्या. त्यानं काय केलं, लोके आले पाहुणे आले पाहुणे आले पाहुणे आले, सगळ्या जणी म्हणायला लागले, या या बसा बसा. लगेच पाणी दिलं, पाय धुवायला, लगेच चहा केला, लगेच चहा दिला त्यांना. ते चहा पिले, पाणी पिले, बसले. म्हणे आता तो आम्ही कोणी स्वयंपाक करतो. लगेच त्यानं धडा धडा चुली पेटवल्या, लगेच पुरणाचा स्वयंपाक केला. पुरणाचा स्वयंपाक केल्याच्या नंतर मग हे पा दोघ जण ते तिघ जण जेवायला बसले. आता खूप जेवायले, पुरणाच्या पोळ्या खायले. त्या ब्राह्मणी होत्या. पोळ्या खाते पोळ्या खाते पोळ्या खाते, पोटच भरेना त्यांचं. मग त्यांना संशय आला. म्हणे अरे गड्या, म्हणे आपण इतकं पोळ्या खातो असतो का म्हणे, एवढ्या पोळ्या खातो कशा, जात्या कुठं? मग त्यांना काय केलं, मग त्यांना त्यांच्या पायाकडं पाहिलं.
बाप मग काय झालं?
मग त्यांचा पाय होते उलटे ब्राह्मणीचे.
बापरे!
मग ते पाय उलटे पाहिल्याबरोबर यांना आता भीती वाटली. म्हणून आता काय करावं म्हणे. आता मग त्याने काय केलं, जेवायचं थांबवलं आणि म्हणे आता आम्ही काय करतो, बिड्या गिड्या पेतो म्हणे आणि बाहेर बसतो म्हणे बाई. अं, त्यानं पानाचे डबे बिबे आणून दिले. त्यानं पान घेऊन कशाचं घेतलं नाही काही नाही, आपले तसेच बिडी प्यायच्या निमित्ताने बाहेर गेले. बाहेर गेले, बिडी पेटवली आणि जे घोडे दामटले ते तिथून असे पळतच सुटले, पळतच सुटले. त्या ब्राह्मणाच्या तावडीतून निसटले आणि डायरेक्ट मग घरी आले. ही सत्य घटना आहे त्यांची. त्यानं त्यांना पोटभर जेवू घातलं, पण त्यांचं पोटच भरत नव्हतं. ही सत्य घटना ते आम्हाला सांगत होते, पण त्यांना फार भीती वाटली होती पहिल्या जमान्याची. आता दुसरी सांगते वडिलाची. हा.
सत्य घटना म्हणजे आमच्या वडिलांसमोर घडलेली. आता काय झालं, आमचे वडील होते पोलीस, त्यांची नोकरी सुटली.
हो का? हो.
मग ते सासरवाडीला आले. सासरवाडीला आल्याच्या नंतर खूप राहिले राहिले, सासरा त्यांना बोलला, त्यांना राग आला. त्यांच्याजवळ पैसे नव्हते, काही नव्हते. तो काय झाले, पायंडवी निघाले. म्हणे आता मी सासरा त्यांना जास्त बोलला, मग ते निघाले राग राग. त्यांचे मुले होते लहान लहान, दोन मुली होत्या, एक मुलगा होता. मग ते निघाले. जाता जाता काय झालं, मग रस्त्याने चालले, कपडे नाही, लत्ते नाही, पांघरायला नाही, खायला नाही, प्यायला नाही, जातात पैंदोळी, पैसा नाही, काही नाही. जाता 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 आहे रानामध्ये घुसले. रानामध्ये देवाचे भजन करत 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 चालले. ते कुठं चालले होते? नगरला. आता जाता हे गाव लागलो, ते गाव लागलो, अंधारा कोंधारात भजन म्हणत म्हणत चालले. तर मग त्यांना काय झालं, भजनाचा आवाज ऐकून रात्रीचं एक मनुष्य बाहेर असा झोपडी पैशी बसला आणि त्याने काय केलं, गीता वाचत होता. गीता वाचत होता, त्याने आवाज ऐकला यांचा भजनाचा. म्हणे ओ पाहुणे, म्हणे इतक्या रात्रीचं कुठं निघाले, म्हणे इकडे या म्हणे अंधारा कुंधारा. मग ते गेले त्याच्याकडे. म्हणे बाबा, म्हणे ते म्हणे मी असा असा आहे, मला खूप भूक लागली, जेवण झालं, मला पायी पायी चाललो, पैसा नाही, काही नाही, काही नाही. मग त्यांना दया आली. कोणाला? त्या म्हाताऱ्याला. मग त्याच्या बायकोला म्हणे झुणका भाकर कर म्हणे पाहुण्याला जेवायला. त्यानं काय केलं, झुणका भाकर इतक्या रात्रीचं जेवू घातलं त्यांना. पोटभर जेवले की लगेच निघाले. नका म्हणे पाहुणे, तुम्ही सकाळी जा म्हणे, आता कशाला जाता अंधारा कुंधारात. नाही म्हणे आता आम्ही जातो म्हणे, माझं गावाजवळ येतं म्हणे, मला माहिती रस्ता. निघाले निघाले बर का. आता जाता जाता काय झालं, मधामध्ये त्यांना दहा पंधरा वर्षाचा मुलगा भेटला. आता मुलगा मुलाजवळ काय होतं, सायकल होती. त्या मुलगा सायकल घेऊन घेऊन चालला, रिकामाच चालला. मग यायनं पाहिलं, यांना येत होती सायकल. ते म्हणले का रे बाळा, म्हणे तू नुसतं सायकल घेऊन चालला म्हणे, बसत का नाही म्हणे, तुला कुठं जायचं? ते मुलगा म्हणे मला कधी मामा नगरला जायचं. म्हणे अरे म्हणे तुझा माझा एक रस्ता आहे म्हणे, मला येते सायकल, मी तुला घेऊन नेऊन सोडू का? म्हणे हो म्हणे. मग दोघ जण सायकलीवर बसले. मग सायकल दिली देवाने त्यांना. सायकलीवर जाता जाता मग आली नदी. मग त्या नगरची नदी आली. त्या नगर नगरच्या नदीमध्ये ते म्हणे आपण आंघोळ करू. ते म्हणे माझ्याजवळ कपडे नाही, काही नाही. नाही म्हणे करूच म्हणे. मग दोघ जण आंघोळीला नदीत उतरले. नदीत आंघोळीला उतरले, ह्या आंघोळीला लागले, तो मुलगा गायब झाला, ती सायकल गायब झाली आणि त्यानं त्यांना नगरला नेऊन सोडलं. ही त्यांची सत्य घटना घडलेली आयुष्यामध्ये, ही सत्य घटना आहे. ही आमच्या वडिलाची हकीकत आहे, ती आम्हाला आम्ही तुम्हाला सांगत आहे.
तर मित्रांनो, ही होती माझ्या आजीच्या आयुष्यातील खरी आणि थरारक गोष्ट. कधी कधी वास्तव कल्पनेहूनही अधिक भयावह असतं. आजीच्या अनुभवावर तुम्ही काय विचार करता? तुमच्याकडे अशी काही खरी गोष्ट असेल जी झपाटलेली आहे तर ती आम्हाला जरूर पाठवा. कदाचित पुढचा एपिसोड तुमचाही असू शकतो. पुन्हा भेटू एका नवीन खरी पण झपाटलेली गोष्ट घेऊन. तोपर्यंत लक्षात ठेवा, काही वेळ या अंधारात एकटं असणं फार भयंकर ठरू शकतं. शुभरात्री आणि सावध रहा.